महायुतीत पहिली मोठी फूट, काही झालं तरी युती नाहीच, बड्या नेत्याची थेट घोषणा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. आता युती आणि आघाडी करण्यासाठी राजकीय पक्षांमध्ये मोठ्या हालचाली वाढल्या आहेत. या निवडणुकीत आपल्याच पक्षाची सरशी व्हावी यासाठी सर्वच बडे नेते प्रयत्नरत आहेत. नाशिकमध्ये तर राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आला आहे. येथे अकरा नगर परिषदांपैकी एकूण तीन नगर परिषदांच्या निवडणुकीसाठी महायुतीत उभी फूट पडली आहे. ajitpawar यांच्या पक्षाचे नेते समीर भुजबळ यांनी काही झालं तरी आम्ही eknathshinde यांच्या पक्षाशी युती करणार नाही असं थेट जाहीर करून टाकलं आहे. विशेष म्हणजे भाजपाला नाशिकमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यात समेट घडवून आणणे शक अशक्य असल्याचे वाटत आहे. राष्ट्रवादीचे नेते समीर भुजबळ यांनी आज भाजपाचे नेते गिरीश महाजन यांची भेट घेतली आणि या भेटीत युतीबाबत चर्चा करण्यात आली. ही भेट झाल्यानंतर समीर भुजबळ यांनी राष्ट्रवादीची नगर परिषदेची रणनीती स्पष्ट केली. येवल्यात आमच्या राष्ट्रवादी पक्षाची स्वबळावर लढण्याची तयारी आहे, परंतु काहींचं म्हणणं आहे की भाजपासोबत ही निवडणूक लढवली तर ते सोयीचं राहील. येवल्यात शिंदे गटाची काही ताकद नाही, ते आमचे प्रतिस्पर्धी आहेत, त्यामुळे तिथे आम्ही त्यांच्यासोबत युती करू शकत नाही, अशी माहिती समीर भुजबळ यांनी दिली आहे. तसेच मनमाड आणि नांदगावमध्ये अशी स्थिती आहे, तर तेथे शिंदे गट आमचा विरोधक आहे, त्यामुळे येथे शिंदे गटासोबत युती करण्याचा प्रश्न येत नाही, असंही समीर भुजबळ यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे.
पक्षाची काय ताकद आहे आणि किती उमेदवार कोणाकडे आहे, या सगळ्या संदर्भात जो आहे एक गोषवारा त्यांच्यासमोर मी मांडला. ते त्यांच्या काही लोकांशी, पदाधिकाऱ्यांशी अजून चर्चा करणं बाकी आहे त्यांचं. ते बोलले आज मी सगळ्यांशी ती चर्चा करेन. बी जे पी बरोबर आलं तर आणखीन चांगलं एकत्रित राहणं आपल्याला सोयीचं राहील. तिथे काय तेवढी शिंदे गटाची तेवढी त्यांची काही ताकद नाही आहे आणि ते आमचे प्रतिस्पर्धी असल्यामुळे आम्ही काय त्यांच्याबरोबर आम्ही काही युती करू शकत नाही. आणि तसंच जे आहे मनमाड आणि नांदगावमध्ये सुद्धा ते आमचे विरोधक आहे, आम्ही त्यांचे विरोधक आहोत, तर आम्ही त्यांच्याबरोबर युती करायचा काही प्रश्नच येत नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.